हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी smitaajitshinde तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग. खरं तर मला वाटायला लागले की मी खूप आळशी झाली आहे, कारण ह्याच्या आधीचा जो पार्ट होता तर तो मी शेअर करून त्या लोकेशनला बरेच जण जाऊन आले, तरी हा माझा पार्ट टू अजूनही येतो आहे. तर ॲक्च्युली तो पार्ट, त्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही sukhachary, banuragad त्या दिवशी दोन, त्या व्हिडिओमध्ये दोन मी लोकेशन दाखवले. तर त्याच्यानंतर सकाळी काय झालेलं, मी भैयाला ज्यावेळेला फोन केला होता की सुखाचारीला कसं जायचं, तर भैयाने भैयाचं आणि मिस्टरांचं ज्यावेळेला बोलणं होत होतं त्यावेळेला ह्या म्हसोबाचा त्यांच्याकडून उल्लेख झाला दोघांच्याकडून. तर त्या तर हे ठिकाण आम्ही बघण्यासाठी निघालो होतो. तर हे होतं nelakaranjimधलं म्हसोबाचं मंदिर.
काय वाटतं की इथं
इथं पाणी आहे छान.
ओ सानू बीच.
म्हसोबा मंदिर, म्हसोबा मंदिर काय तर.
तर nelakaranjimधल्या ह्या म्हसोबा मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलं आणि इथे तुम्हाला दिसत असतील बऱ्याच घंट्या किंवा आरसे इथे बरेच लावलेले होते. तर मी तिथे जे पुजारी होते तर त्यांना विचारलं की घंटी एक वेळ म्हणजे मी आत्तापर्यंत बघितलेलं होतं, पण आरसा सहसा कधी बघितला नव्हता, म्हणून मी त्यांना विचारलं. तर ते म्हणाले की हे जागृत देवस्थान आहे आणि इथं नवस बोलला जातो. जो नवस पूर्ण झाल्यानंतर बरेच जे भाविक भक्त लोक असतात तर ते त्यांचा नवस पूर्ण झाला की इथं आरसा आणून देवाला अर्पण करतात. तर तस असे बरेच आरसे तिथं लावलेले होते. आणि त्याच्यानंतर झालं काय की आम्ही बाहेर आलो तर खालून बऱ्याच गाड्या येत होत्या आणि त्याच्यामधून बरेच जण गुलाल लावून येत होते. तर आम्ही विचारलं की खालून कुठून गुलाल लावून येत आहेत, तर मग बाबांनी तिथे चौकशी केली तर आम्हाला असं समजलं की इथून जवळच खरसुंडी आहे. तर त्याच्यानंतर मग आमचं काय, आम्हाला तर दिवस रिकामाच होता, आम्हाला फक्त फिरायलाच हवं होतं, म्हणून मग आम्ही शेवटी खरसुंडीला निघालो.
ए बाबा, एक पप्पी दे दे बाबा. ए तिकडे तिकडे नाही बघ. हा बघा. आयला आयला.
माझ्या दोन्ही चिमण्या मागे बसून आजी आजोबाबरोबर मजा मस्ती करत होत्या. तर पुढे त्यांची मजा बघा.
तू म्हण. हा म्हणत असा ना.
आणि अशी मजा मस्ती करत आम्ही खरसुंडीच्या इथे पोहोचलो. जोपर्यंत आम्ही तो प्रवास करत होतो तोपर्यंत पाऊस होता आणि आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो त्यावेळेला पाऊस थांबलेला होता. म्हणजे तो पूर्ण दिवस अगदी पावसाने सुद्धा आमची इतकी छान साथ दिली. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ एक आजी बसल्या होत्या, त्यांची एक मजा तुम्हाला सांगते, पुढे ऐका.
तर इथे तुम्हाला त्या आजी बसलेल्या दिसतील आणि इथलं मी जास्त शूटिंग काही करू शकले नाही, कारण आम्हाला पुढे अजून लोकेशन एक बघायचं होतं, जायचं होतं, आम्ही गडबडीत होतो. तर त्याच्यानंतर झालं काय की ज्यावेळेला आम्ही दर्शन घेऊन परत येत होतो तर त्या आजी तिथे बसलेल्या होत्या आणि आतमध्ये कोणीतरी प्रसाद वाटत होतं. तर त्याच्यामध्ये बुंदीचा लाडू होता. तर माझ्या हातात बुंदीचा लाडू होता आणि मी थोडंसं शूटिंग करत होते आणि सगळेजण गेटमधून बाहेर आले होते, मी अजून आतमध्ये होते. तर येत असताना त्या आजी म्हणाल्या, बाई काहीतरी दे असं. मग माझ्या हातामध्ये फक्त एका हातामध्ये एक मोबाईल होता आणि एका हातामध्ये लाडू होता, दुसरं काहीही माझ्याजवळ नव्हतं. तर मी चांगल्या भावनेने त्यांना माझ्या हातातला जो प्रसादाचा लाडू होता तर मी त्यांना तो द्यायला गेले की आजी हे घ्या म्हणून. तर आजींनी मला काय म्हणावं, बाई हे घेऊन मी काय करू, माझा आज उपवास आहे आणि आता माझा उपवास उद्या सुटायचा, हे नको मला. आता म्हणजे मला एक असं वाटत होतं की बाबा तुम्ही काहीतरी मागताय ना लोकांच्याकडून, तर माझी एक प्रामाणिक अशी इच्छा आहे की जे समोरून तुम्हाला काही दिलं जाते, अगदी एक रुपया असू दे, दोन रुपये असू दे, काही खाऊसाठी असू दे, तर तुम्ही ते घ्यायला हवं आहे. त्यामध्ये मला हेच नको, मला तेच नको, मला एवढे द्या तेवढे द्या, अशा लोकांना मला सिरियसली काही देण्याची इच्छासुद्धा होत नाही अजिबात. जर असेही काही प्रसंग तुमच्या आयुष्यातसुद्धा घडले असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असो, त्याच्यानंतर तुम्ही हे जे बघताय तर हे आहे सिद्धेवाडीचं तळं. भैयाने ज्यावेळेला आम्ही सुखाचारीला निघालो आहे असं समजलं तर त्याने मला एक रील सेंड केली की सिद्धेवाडीच्या इथल्या धबधब्याची, ज्या की तुम्हीसुद्धा बऱ्याच बघितल्या असतील, hiddenwaterfall म्हणून आजकाल इन्स्टावरती बऱ्याच आहेत. तर इथं आत जायला म्हणजे जो रस्ता होता तर तो छोटा होता आणि समोरून एक गाडी येत होती आणि आमचीसुद्धा मोठी गाडी समोरून जात होती. तर त्यावेळेला दोन गाडी एकत एका वेळेला जाऊ शकतील इतका रस्ता नव्हता. मिस्टरांनी आणि त्या समोरच्या मुलांनी कसंबसं शेवटी गाडी गाड्या दोन्ही पास केल्या आणि त्याच्यानंतर मिस्टर गाडी पार्क करत होते तोपर्यंत मी हा व्हिडिओ बनवला. इथे मस्त असं मोठं सिद्धेवाडीचं हे जे तळं आहे तर ते खूप असं प्रचंड भरलेलं होतं आणि खूप आम्ही शोधतोय, अरे धबधबा कुठे आहे, धबधबा कुठे आहे, तर मग मिस्टरांनी हात केला, अरे तिकडे खाली दिसत आहेत सगळेजण, तिकडे धबधबा आहे वाटतं. तर मग हे जे आहे हे सिद्धेवाडीचं तळं आणि त्याच्यावरती छोटासा जो बांध आहे तर त्याच्यावरून पाणी ओव्हरफ्लो होते आणि त्याला खाली चर वगैरे काढून थोडंसं खालच्या साईडला थोडंसं खोदकाम केलं आहे की जिथून पाणी वरून पडते खाली. इतकं जास्त मोठं नाही आहे, छोटं.
बाबा चालला जा, बाबा बरोबर जातो. तिला नाही हो. ओ जा, आणलं कपडे जा.
तर सुखाचारीच्या इथे एक धबधबा आहे असं मला माहीत होतं, पण तिथं आम्ही गेलो नाही. तरीही मी मुलींचे एक्स्ट्रा ऑलरेडी कपडे घेऊन ठेवलेले होते. रावणीला मी सांगितलं की जा भिज जा म्हणून, तिला भिजायचं होतं. आणि त्या दिवशी सिरियसली रविवार होता आणि खूप जास्त अशी गर्दी पण खूप जास्त होती. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये सगळीकडे जिथे बघाल तिकडे सगळीकडे कोणी ना कोणी आहेच.
खूप मोठा असा नाही आहे, पण पाणी उंचावरून खाली पडतं, त्याला धबधबा असं म्हणतात. आणि ह्या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी इथं बरेच जण आले होते, कारण पाण्यात भिजणं हा शेवटी एक वेगळाच काहीतरी अनुभव असतोय. आणि असे बरेच जण इथं होते. तर आमच्या ह्या मुली इथंच खेळत होत्या. अवनीला मिस्टर पाण्याखाली तिथं घेऊन गेले होते, पण ती तिथं नाही खेळली, शेवटी ती इथं आली. आणि इथं बरेच मुलंसुद्धा होती. त्यातल्या एका मुलीने एक दगड उचलून फेकला, तर ते बघितल्यानंतर परत सानुबाईचा खेळ हाच होता की तिथले दगडं उचलणं आणि फेकणं.
ए पिल्लो, दगड मारशील कोणाला तर. तिथं काय गेली नाही ती. ए सानू, अवनी सानू, ए दगड मारायचं नाही. ए पिल्या, दगड मारायचं नाही. पाणी टाक दीदीच्या अंगावर, पाणी टाक, पाणी टाक, पाणी दीदीच्या अंगावर पाणी टाक.
आणि असं बराच वेळ खेळून झाल्यानंतर आम्ही रिटर्न निघालो, कारण मला घरी आल्यानंतर डोसे बनवायचे होते. कारण मिस्टरांनी आदल्या दिवशी डिमांड केली होती की त्यांना डोसे हवेत आणि मी डोश्याचं पीठ आदल्या दिवशी सगळं भिजत घातलेलं होतं आणि सकाळी येताना तांदूळ आणि उडीद डाळ मिक्सर करून मी आले होते. तर मला घरी गेल्यानंतर डोसे बनवायचे असं मिस्टरांनी सांगून चला लवकर आवरा पटपट असं सांगून आम्हाला तिथून निघायला लावलं. पण मिस्टरांच्या मनात काहीतरी वेगळंच होतं, त्यांना मला अजून एक सरप्राईज द्यायचं होतं आणि ते त्यांनी मला सरप्राईज त्या दिवशी दिलं. त्यांनी फायनली गाडी नेली राधाकृष्ण मंदिराच्या इथे, जे की आपल्या aaravadeच्या इथं आहे. आणि माझी ही खूप दिवसापासूनची इच्छा त्यांनी त्या दिवशी पूर्ण केली. तर हे मंदिर मी माझ्या आजोळी गव्हाणला राहायचे तर तिथून जवळच होतं आणि तिथे असतानाच त्यावेळेला ह्या मंदिराचं बांधकामसुद्धा झालं होतं. तर बऱ्याच वेळेला तिथून बरेच जण जायचेसुद्धा मंदिराला आणि माझंसुद्धा असं व्हायचं की जायचं आहे जायचं आहे म्हणत की काही ना काही अडचण यायची आणि राहून जायचं. आणि कधी कधी असं म्हणतात ना की देवाच्यासुद्धा मनात यायला लागतं की आपण तिथे यायला हवं आहे. आणि असं काहीसं माझ्या बाबतीत झालं. इतक्या वर्षानंतर आज तो योग आला आणि मी फायनली तिथं गेले होते. मला सिरियसली माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी ओघळत होतं.
हरे हरे कृष्ण कृष्ण Krishna Krishna.
तुम्ही आत्ताच ऐकलं असेल, मी व्हिडिओ बनवत होते, आतमध्ये चालत जात होते आणि माझ्या तोंडून आपसुकच हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे हा जो काही मंत्र आहे तर मी तो आपोआप म्हणत होते. मलासुद्धा माहीत नव्हतं. मी ज्यावेळेला ही एडिट करण्यासाठी ही क्लिप ज्यावेळेला जोडली त्यावेळेला मला समजलं की मी हे असं म्हणत म्हणत आतमध्ये चालले होते. आणि शेवटी आतमध्ये गेल्यानंतर ज्यावेळेला माझ्या कृष्णाचं दर्शन घेतलं त्यावेळेला तर मी सिरियसली म्हणजे मी सार्थकी झालं माझं जीवन असं मला वाटत होतं त्यावेळेला. खरोखर आयुष्यात एकदा तरी असं खरंच मंदिरांना भेट द्यायला हवं आहे, जिथं आपण गेल्यानंतर ना खरंच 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 खूप भारी वाटतं. अगदी जे काही आपलं रेग्युलर आयुष्यातून आपल्याला जे काही टेन्शन, जे काही स्ट्रेस, बाकीची सगळी धावपळ जी असते तर ती एक दिवस का असे ना सगळी आपण विसरून जातो. आणि ह्या मंदिराच्या बाहेरसुद्धा खूप छान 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 असे देखावे बनवलेले होते, खूप छान छान मूर्ती होत्या, खूप मस्त वाटत होतं मंदिर. आणि त्याच्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर मी बघितलं तर इथं होती जय जगन्नाथ यांची मूर्ती. किती छान ना. आणि सिरियसली तिथून ना माझा पायच निघत नव्हता. मी कितीतरी वेळासारखं मागं मागं फिरून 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 मूर्तीकडे पाहत होते. मन भरतच नव्हतं, किती पाहावं आणि किती नको असं झालं होतं. आणि फायनली दर्शन घेऊन आम्ही घरी निघालो. आणि रिटर्न येत असताना हे तासगावचं शिवतीर्थ, आपल्या छत्रपती शिवरायांची मूर्ती इथं होती. त्याचबरोबर पुढं आल्यानंतर आम्हाला गणपती बाप्पांचं सुद्धा दर्शन झालं. तर असं करत करत आम्ही आलो. त्याच्यानंतर मिस्टर वगैरे चहा पिण्यासाठी थोडा वेळ थांबले तिथे. आणि फायनली आम्ही घरी यायला आम्हाला अशी ही वन डेची ट्रिप करून सात साडेसात वाजले होते. आणि घरी आल्यानंतर परत माझी गडबड की मला डोसे बनवायचेत, तर त्याच्या तयारीला मी सुरुवात केली. आणि तर मी तुम्हाला सांगितलं होतं की मी डोश्याचं म्हणजे पीठ तयार करून ठेवलेलं होतं. तर ह्या व्हिडिओ ॲक्च्युली मी बरंच बनवून झाल्यानंतर <laughs> बनवला आहे. तर इथे तुम्हाला दिसते हे जे बॅटर आहे आणि मी डोसे बनवायला घेतले. तर हे असे डोसे मी बनवत होते. त्याच्याबरोबर खायला मस्त अशी खोबऱ्याची चटणी बनवली होती. बाबांच्याकडून आल्यानंतर नारळ फोडून खोबरं काढून घेतलं आणि गडबडीत त्याच्यामध्ये कोथिंबीर जास्त झाली, त्याच्यामुळे तुम्हाला ही चटणी हिरवी हिरवी दिसतीये. आणि त्याचबरोबर त्याच्यासोबत बटाट्याची भाजी पण बनवली. मुलींनी आल्यानंतर मस्त असं डोस्यावर ताव मारला आणि लवकर झोपून गेल्या, कारण दिवसभर खूप दमल्या होत्या. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यासोबतच बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.